नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
हा, न्यारी करायला किती वाजले आज आपल्याला?
2 वाजत असं.
2 वाजले लगे. काय आज कोरड्यास?
आज कोरडेच नाही म्हणू, आज भाजी म्हणा शुद्ध भाषामध्ये.
मग? ग्रेव्ही आहे ना?
हा.
तर ही भाजी केली आज, कोरड्यास नाही. कशाची आहे भाजी?
पनीर, पनीर मसाला.
पनीर मसाला केलं सोनूच्या मम्मीनं. आम्ही पनीर आणलं होतं परवाच्या दिवशी, आहे ना?
हा, सोनू काय म्हणे, मला डब्याला पनीरची भाजी दे मम्मी. मग त्याला दिली ना, आम्हाला पण तीच केली.
कशी कशी केली? जशी बाकीच्या भाज्या करते तशीच का?
नाही बाई, मधुराची रेसिपी पाहून केली.
अच्छा, ग्रेव्हीमध्ये काय काय टाकलं?
टमाटर, कांदा, लसण पाकळ्या आणि थोडीशी अद्रक.
अच्छा, तर म्हणजे काहीतरी वेगळं खायला भेटणार आज.
हा, आज म्हणजे डाळ नाही, शेंगदाणा नाही, काही नाही त्याच्यात.
आम्ही बहुतेक पहिल्यांदाच आणलं का पनीर आपण आज?
घरी पहिल्यांदाच पनीर पनीर आणलं आम्ही.
हा, जर खायची इच्छा झाली
तर विकत आणतो, पण तुम्हाला सांगू का?
विकत आणतो म्हणजे हे बी विकत आणलं, भाजी विकत आणतो.
भाजी विकत आणतो ना आम्ही. काय प्लेट राहते सोनू पप्पा ती?
150च्या आसपास.
150च्या आसपास राहते, पण 2-3 पीस खाल्ले पनीरचे का संपून जातं त्यातलं पनीर. आणि आम्ही 100 रुपये पावशेर पनीर आणलं, सोनूला बी डब्बा भरून पनीर दिलं आणि याच्यात बी इतकं पनीर आहे, ते खात राहा पनीर.
तसंच राहतं ना मग. पावशेर आणलं होतं 100चं.
हा.
तर आता खाल्ल्यावर कळन क्वालिटी कशी आहे त्याची. तो खाल्ला असेल ना काही थोडंफार?
नाही, मी कुचकुरा खाल्ला होता यो.
कशाचा कुचकरा केला ह्यो?
तर रात्रीच्या पोळ्या होत्या ना नरम, त्याचे काट काढून टाकले, त्याला मिक्सरमधून बारीक केलं आणि पाणी टाकून असं ओलं करून ठेवलं.
हा.
नंतर वाटाणे, टमाटर, सगळं आपण जे याला वापरतो पोह्याला, ते सगळं सामान कापून कुपून कढीपत्ता, कोथिंबीर टाकून ते कुचकुरा केला.
कुटके म्हणते ना त्याला?
कुचकुरा म्हणते, कुटके म्हणते. कुटके मी त्याला याला म्हणते कशाला, जे शिजवतो ना आपण त्याला कुटके म्हणते. तुम्हाला नेहमीच रेसिपी दाखवायची राहती बघा त्या डोळाशी भुकटाची. पण आमची आई कधी बी डोळाशी भुकटा केला की मला आणून द्यायचा आणि तोच तो डोळाशी भुकटा मला एक हप्ताभर जातो. तर रात्री त्यांनी केला, रात्री परत मला भुकटा आणून दिलाय बा.
तर तू काही डोळावाशा भुकट्या चटणीची
दाखव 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 दाखव.
तुला मी काल दिवसभर हिला सांगितलं की ते भुकटा करताना आहे ना मला सांग, मी व्हिडिओ घेतो. पण
पण मी संध्याकाळी करणार होते, पण आई म्हणे आज जाऊ दे एवढ्या वेळेस मग इथून नाही, मग तू दुसऱ्या वेळेस कर. म्हणलं बरं.
तर मंडळी, आज पनीरची भाजी आहे.
पनीर मसाल्याचं पॉकेट आणलं होतं 10 रुपयाचं.
तर या मंडळी मग जेवायला. आज सोनूची मम्मी जर अलग अलग दिसू राहिली.
कशी दिसू राहिली सोनू पप्पा?
छान दिसू राहिली आज. साडी गिडी जरा मॅचिंग मॅचिंग ब्लाऊज.
मी सायगाव डोंगरगावला गेले होते ना, तिथं माझ्या फॉलोअर ताई होत्या, तर त्यांनी मला ही साडी नेसवली होती बा. तो म्हणे छान दिसन तुमच्या अंगावर. मग मी आज नेसून बघितली, खरंच छान दिसते. आता मी वापरायला काढली.
त्या ताई म्हणे की वापरायला काढा म्हणून आहे ना?
काढा म्हणे बाई, काढा वापरायला. तर खरंच मी वापरायला काढली, मला खूप आवडली. कलर पण आणि अंगावर हाय का नाही, एकदम हलकी आहे.
तुझ्या कलरला मॅच झालं आजचे कपडे. चांगले दिसू राहिले असं म्हणून राहिलो मी, वाईट नको वाटून घेऊ.
तुम्ही मला काळा कलर आहे आणि तुम्ही कलरला मॅच म्हणले म्हणून मला वाटलं.
<laughs> नाही नाही, मॅच म्हणजे चांगली दिसू राहिली रोजच्यापेक्षा.
हा.
रोज भयंकर दिसती, आज भयानक दिसू राहिली. <laughs> असं आहे मंडळी. या मग जेवायला. एक नंबर बेत आहे आज. वाटाणे बिटाणे पहा लगे कुटक्यामध्ये.
हो, वाटाणे टाकते मी. मस्त.
कांदा आहे. तुला बी वाढ ना.
मी तर कुचकुराच खाते बाई आणि पनीर.
हा घे. पोटभर पनीर खाता मग तुम्ही आज आहे ना?
हो.
हं.
पण घरीच पुरतं बरं का ताई पनीर आणून भाजी करायला. विकतची भाजी पुरतच नाही.
बरोबर. नाही.
फक्त आता टेस्टच मला जमली काही, कारण की हे पा आमची खेड्याच्या भाज्या करायला सवय, अशी पनीर पुनीर करायला सवय नाही, तर जमली की नाही जमली. आता सोनूश बाप्पा तुम्ही एक घास खाऊन सांगा बाई.
बर, मी काय करतो, पनीरच खातो थोडंसं.
मग खा बरं, खरं खरं सांगाच.
चांगली चव आहे पनीरची. मस्त आहे. तर या मंडळी जेवायला. चला, धन्यवाद, बाय. लाईक करा, कमेंट करा.